नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, नगर परिषद भरतीबद्दल एक आकृतीबंध आलेला आहे. नगर परिषद भरती यावर्षी येणार नाही हे मी शंभर टक्के सांगितलेलं होतं, पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर आता आकृतीबंध आला बघा, आता ही जाहिरात येणार आहे ना. आता ही नगर परिषदेची जो कारभार आहे ना हा फार किचकट असतो. हा जो जी आर जो आलेला आहे ना तर तो ॲक्च्युअली कशा संदर्भात आलेला आहे थोडंसं मी सोप्या शब्दामध्ये सांगणार आहे तुम्हाला. महाराष्ट्रातील ज्या तीन नगर परिषदेबद्दल हा जो जी आर आलेला आहे ना तर त्या नगर परिषदेमध्ये त्यांचं मुख्य ऑफिस नाही आहे आणि चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर मुख्याधिकारी जे असतात ना तर ते तिथे नाही आहेत. तर मग त्या पदाला संविधानिक रूपानं काय केलेले आहे की मान्यता दिलेली आहे. मग आता त्यामध्ये राज्य संवर्गाच्या आहे की नगर परिषदेच्या संदर्भातले आहे. आणि या जाहिरातीमध्ये ना सफाई कारागिराचं म्हणजे स्वच्छता निरीक्षक सेवा संवर्ग हा एक विशेष करून शब्द आहे, त्या पदासंदर्भात हा जो खर्च जो आहे तर तो आलेला आहे. आकृतीबंध ज्यावेळेस कुठल्याही पदाचा मंजूर होतो ना तर त्यामध्ये या पदासाठी एवढा खर्च येईल असा अंदाज पत्रक कधीही नसतं, अंटिल अँड अनलेस ते गट क चं गट गट कचं पण नाही, गट ड चं पद असेल तर ठीक आहे. गट अ आणि ब आणि क स पदा पदासाठी कधीही नसतं. मग अशामध्ये आता ही जी माहिती आहे ना तर ती समजायला थोडीशी क्लिष्ट आहे, हे आहे. महाराष्ट्रातील कोणत्याही शिक्षकांनी हा जी आर जो आहे मला असं वाटतं की समजलेला नाही आहे, पण मी प्रयत्न करतो की साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये अगदी कमी वेळेमध्ये तुम्हाला ही जाहिरात जी आहे किंवा नगर परिषदेचा हा जो जी आर आलेला आहे तर हा समजून घेऊ आणि याच्या अंदाजे आपल्याला पुढची जाहिरात कधी येणार आहे त्याचा देखील अंदाज लागणार आहे. बघा आता हा जो जी आर आहे, ठीक आहे, हा जी आर काय आहे, राज्यात नव्याने नव्याने स्थापन करण्यात आलेल्या नगर परिषदा, नगरपंचायती आणि नागरी स्थानिक संस्थातील पदांच्या आकृतीबंधास मान्यता मिळण्याबाबत. आपल्याला एवढं जरी आलं की ठीक आहे बाबा आकृतीबंध मंजूर झाला म्हणजे जाहिरात येऊ शकते, इथपर्यंत तर तुम्ही आले. नंतर मग वित्त विभागाची मान्यता, नंतर कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाहीर घोषणा होईल की होईल, बरोबर ना. आता इथपर्यंत तर आहे हे. आता यामध्ये मी तुम्हाला सगळं काही वाचून दाखवत नाही. आता यामध्ये हा यामध्ये काही गोष्टी आहेत की त्यावरती तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे, ते आहे लोकसंख्या. ज्या लोकसंख्या नगर परिषदेच्या पंधरा हजार, तेवीस हजार आणि एक्केचाळीस हजार आहे, या नगर परिषदेमध्ये कशा पद्धतीने कामगार जे आहेत किंवा जे अधिकारी आहेत, वर्ग आहेत, अधिकारी वर्ग जे आहेत किंवा कर्मचारी आहेत, तर ते कशा पद्धतीने असायला पाहिजे याचा हा आकृतीबंध आहे. उदाहरण सांगायचं झालं तर एखादी शाळा आहे, एखाद्या शाळेमध्ये समजा अकरा पदं शासनाने काही केले की तुम्ही अकरा भरू शकता. मग अकरा भरू शकतात तर ती कुठल्या कुठल्या प्रकारची असायला पाहिजे ही याच्यामध्ये आहे. सोबत त्यांनी गट अ, गट ब आणि गट क अशा प्रकारच्या नगर परिषदा देखील असतात. आता ज्या नगर परिषदा पंधरा ते तेवीस हजार यामध्ये आहे ना तर यांची यांची जी मानांकन आहे तर ते कमी असतं. या ज्या नगर परिषद नाही तर या क गटाच्या आहे, क संवर्गाच्या आहे. ही जी आहे तर ही ब वर्गाची आहे, ठीक आहे. लोकसंख्येच्या हिशोबाने पहा, बाकी पुढे मी तुम्हाला सांगतो मी. आणि यामध्ये काय केलेलं आहे की एकूण खर्च जो आहे पाच कोटी एकोणऐंशी लाख एवढा वार्षिक आर्थिक अनुदान जे आहे तर ते मान्यता आलेलं आहे. सहपत्र अ आणि ब खाली आहे आणि एकशे आठ पदाच्या आकृतीबंधा जो आहे तर त्यांनी मान्यता दिली आहे. आणि या तिन्ही ज्या या ज्या तिन्ही नगर परिषदा आहेत ना, तर इथे मुख्य अधिकारी नाहीये, तर मुख्य अधिकारी नेमणूक करण्यात यावे याच्यासाठी देखील काय आहे की या आकृतीबंधामध्ये काय आहे विशेष करून लिहिलेलं आहे. मी दाखवतो तुम्हाला कुठं आहे. हा, प्रत्येक नगर परिषदा नगरपंचायत यांच्याकडे अधिनियमातील मुख्य अधिकारींचे वर्ग एकचे पद निर्माण करणे आवश्यक आहे. ठीक आहे, या ठिकाणी ऑफिस नसल्यामुळे मी थोडंसं मोठं करतो, ऑफिस नसल्यामुळे काय आहे की मुख्य अधिकारी नाही आहे, जे एक नंबरचं पद असतं ते. पाच सात दोन हजार सोळाच्या शासन निर्णयामध्ये तालुका मुख्यालयाच्या ठिकाणी मुख्याधिकारी पदे मंजूर करण्यात आलेली आहेत. ठीक आहे, म्हणजे तालुक्याचं जे ऑफिस असणार आहे तिथं काय असणार पाहिजे की सीओ म्हणजे मुख्याधिकारी हे असायला पाहिजे. तथापि पिंपळगाव बसवंत नगर परिषद नाशिक, पिंपळगाव पिंपळनेर या नगरपंचायत नागपूर या तीन नवनिर्मित या नवीन निर्माण झालेल्या आहेत. तर या नगरपंचायतीत नगर परिषद या तालुका मुख्यालयाच्या ठिकाणी नसल्याने म्हणजे या ठिकाणी अद्याप ऑफिसेस नाही आहेत, तर या ठिकाणी राज्य संवर्गातून सीओ जे आहे तर ते अपॉइंट करण्यात यावे असा हा आकृतीबंध आहे. आता कुठलीही नगर परिषद असेल ना तर तिथे राज्य संवर्गातले काही लोक असतात, ते डायरेक्टली ते राज्य शासनाचे कर्मचारी असतात आणि काही स्थानिक कर्मचारी असतात ते नगर परिषदेचे असतात. आणि राज्य संवर्गातले जे लोक आहेत त्यांची पगार डायरेक्ट राज्य शासन करतं, त्यांची पगार लेट होत नाही, वेळेवर होते. आणि जे स्थानिक संवर्गाचे असतात तर त्यांची पगार थोडीशी लेट होते आणि त्यांचा पगारीचा भार जो आहे तर त्या नगर परिषदला घ्यावा लागतो. मग तिथून ते टॅक्सेशन असेल किंवा शासनाचं काही अनुदान आलेलं असेल किंवा इतर गोष्टीतून जो नगर परिषदेला उत्पन्न मिळतं त्यातून त्यांची पगार केल्या जात असते. राज्य संवर्गाचे जे आहे तर ते डायरेक्ट स्टेट गव्हर्नमेंटचं असतं. ठीक आहे, तर तालुका मुख्याच्या ठिकाणी नसल्याने त्याकरता मुख्याधिकारी संवर्गातील तीन पदे निर्माण करणे आवश्यक आहे. म्हणजे आता या नगर परिषदाचं सुरू केलेलं आहे, जर समजा तिथं जर मुख्याधिकारी नसेल तर का बाकीचा कारभार कसा चालणार? तुम्ही हॉस्पिटल चालू केलं, तुम्ही दवा म्हणजे नर्सेस वगैरे आणल्यात, मेडिसिन वगैरे सगळं, पण डॉक्टरच नाहीत, काय करणार, राईट? तर अशा पद्धतीने हे मुख्याधिकारी जे आहे ना तर हे तीन पदं जे आहेत ना तर ते निर्माण करण्यात आलेले आहे. सदर अनुषंगाने एस पंधराच्या वेतन श्रेणीतील एक पद, ठीक आहे, ही एस ट्वेंटीचे आहे, त्या ज्या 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 प्रकारच्या नगर परिषद आहे तर त्याप्रमाणे आहे. तसेच सफाई कामगाराच्या, ठीक आहे, सफाई कामगाराच्या पदासाठी वार्षिक आवृत्ती सहाय्यक अनुदान मंजुरी देण्याच्या विचाराधीन होती. म्हणजे जे जे अनुदान दिलेलं आहे ना तर ते सफाई कामगाराच्या संदर्भात दिलेलं आहे. ना आता हा जी आर जो समजायला थोडासा अवघड का झालेला आहे, कारण की त्यांनी हे तर दिलेलंच आहे, पण इतर एक आदर्श नगर परिषदेमध्ये कशा कशा पद्धतीने पद जे आहेत तर ते असायला पाहिजे याचा नमुना दिलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ना तर ही रियालिटी बेंड करून सांगितलेलं बाकीच्या लोकांनी की आता सात लिपिक असेल तर सातच्या ऐवजी चौदा होतील, नाही, तो एक आराखडा आहे की नगर परिषदेची लोकसंख्या जर त्या मापात असेल तर तुम्हाला सात लिपिक असायला पाहिजे. जर तुमची लोकसंख्या पंच्याहत्तर हजार किंवा एक लाखाच्या वर जात असेल तर तिथे तुम्हाला बी ग्रुपमध्ये म्हणा किंवा चौदा लिपिक जे आहेत तर ते असायला पाहिजे. ते पुढे दाखवतो मी तुम्हाला मी, ठीक आहे. हा बघा इथे बोल्ड केलेलं आहे, थोडंसं मोठं करतो मी, बोल्ड केलेलं आहे इथं.
दहा हजार ते पंचवीस हजार लोकसंख्या असलेल्या नगर परिषदा नगरपंचायती व्यतिरिक्त मंजूर करायच्या पदाचा तपशील. म्हणजे ज्या नगर परिषदेची लोकसंख्या दहा हजार ते पंचवीस हजारच्या असाल तर त्यामध्ये कशा पद्धतीने लोक असणार आहेत हा त्यांचा काय आहे, लिपिक किती असणार आहे सात. ठीक आहे, नगर परिषद असेल तर ठीक आहे, नगर परिषद आणि नगर पंचायती असेल तर चौदा असणार आहे. ठीक आहे, वार्षिक खर्च त्यांच्यासाठी एवढा येतो आणि दोघांचाही मिळून जो खर्च आहे तर तो एवढा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचे हे पद आहेत. हे गाळणीचा हे पद म्हणजे डायरेक्ट भरतीसाठी आलेले नाहीयेत, ही एक आदर्श नमुना आहे. ठीक आहे, आकृतीबंध आहे की या नगर परिषदेमध्ये ज्यांची ही लोकसंख्या असणार आहे तर त्यांना हे आहे. ठीक आहे, दुसरं पहा, हा बघा, एक हजार ते चोवीस हजार, दहा हजार ते चोवीस हजार लोकसंख्या असलेल्या नव्याने स्थापन करण्यात आलेल्या ब बर का ब वर्गाच्या ब संवर्गाच्या ज्या आहेत ना तर त्यांचं काय आहे एस पंधरा. ठीक आहे, जे काही इंजिनियर्स वगैरे असतील तर त्यांना कशा कशा पद्धतीने श्रेणी ब, श्रेणी तीन, सेवानिहाय पद जे आहेत तर ती एकूण हा आराखडा तो आहे. मी आणखी जास्त विस्तृत करून सांगत नाही तुम्हाला, कारण तुम्हालाही थोडंसं कन्फ्युजन होईल की बाबा सर व्यवस्थित सांगताय, चुकीचं सांगताय की बरोबर सांगताय, याच्यात तुम्ही कन्फ्युज होणार. ठीक आहे, आणि तिसरं जे आहेत बघा, आता या ज्या दोन ज्या नगर परिषदा आहेत तर त्याची जी लोकसंख्या आहे ना तर ती पंचवीस हजाराच्या पेक्षा कमी आहे. एक हजार ते पंचवीस हजार म्हणजे चोवीस हजार नऊशे नव्याण्णव लोकसंख्या असलेल्या नगर परिषदेची यादी. आता ज्या तीन नगर परिषदा आलेल्या आहेत कुठल्या आपण वरती पाहिलेल्या आहेत, ठीक आहे, कुठल्या बघा या तीन पैकी दोन ज्या आहेत तर यांची किती आहे पंधरा हजार आणि तेवीस पंचवीस हजाराच्या आत आहे, ही यादी त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, चला आता हा हे दोन आले. आता येरखेडा नगरपंचायत आणि पिंपळनेर. आता तिसरा जो आहे, ठीक आहे, पंचवीस हजारापेक्षा जर जास्त कुठल्याही नगर परिषदेमध्ये लोकसंख्या असेल तर तिथे पद कशा पद्धतीने असायला पाहिजे, लिपिक टंक लेखक जे आहे तर ती दहा असायला पाहिजे, असा हा आकृतीबंध आहे. ठीक आहे, मग आता ज्या वेळेस पुढच्या वर्षी ज्यावेळेस जाहिरात येणार आहे तर ही जाहिरात जी आहे तर सदरील पदांचा अंतर्भाव करूनच येईल, अशा पद्धतीचा हा जी आर आहे. ठीक आहे, आणि ही जी तिसरी जी आहे ना, हे बघा पंचवीस हजारापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या नगर परिषद कोणती आहे, नाशिकची आहे. तर अशा पद्धतीचा हा जी आर आहे. मी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तरी तुम्हाला काही अडचण आली असेल तर नक्की निश्चितपणे तुम्ही काही खाली प्रश्न वगैरे विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. And yes, I'll see you soon in the next video. Till then, Ram Ram.